वसई रोड रेल्वे पोलीस ठाणे हद्दीत तक्रारदार रेल्वे प्रवासी हे बंगलोर राजकोट गाडीतून प्रवास करीत असताना सदर मेलगाडी ही दिनांक बारा मार्च रोजी वसई रेल्वे स्टेशन येथे सकाळी सहा वाजता येण्याच्या दरम्यान अनोळखी चोराने तक्रारदार यांचे डोक्याच्या खाली ठेवलेली लेडीज पर्समधील रोख रक्कम, मोबाईल फोन व सोन्याचे दागिने असा एकूण बावीस लाख रुपयांची मालमत्ता तक्रारदार यांचे झोपेचा फायदा घेऊन चोरी केल्याबाबत तक्रारदार यांनी वलसाड रेल्वे पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. सदरचा गुन्हा वसई रोड रेल्वे पोलीस ठाण्यात पुढील तपासासाठी वर्ग झाला होता. नमूद गुन्ह्याचा तपास लोहमार्ग पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र शिसवे, मुंबई उपायुक्त मनोज पाटील व सहाय्यक पोलीस उपायुक्त ज्ञानेश्वर गणोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत असताना प्राप्त सीसीटीव्ही फुटेजच्या संशयावरून तांत्रिक मदत घेऊन कौशल्यपूर्वक तपास करून नमूद गुन्ह्यातील आरोपी सच्चिदानंद ब्रिजनंदन दुबे, राहणार अमीनपुरा, सांगारेड्डी, राज्य तेलंगणा यास दिनांक चौदा एप्रिल रोजी अटक करण्यात आली. सदर आरोपीकडे अधिक चौकशी व तपास केला असता त्याने नमूद गुन्हा केल्याचे कबुली दिली होती. तसेच चोरीस केलेले दागिने तेलंगणा येथील एका सोनारास विकल्याचे सांगितले. त्यावरून एक तपास पथक तयार करून तेलंगणा येथे रवाना होऊन गुन्ह्यातील चोरीस गेलेले एकूण एकवीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. सदरचा तपास वसई रोड रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान डांगे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत चंदे, पोलीस उपनिरीक्षक आशिष नेहेते, पोलीस हवालदार दिनेश चव्हाण, अमोल पाटील, अजित माने, सागर नागटिळक, उज्ज्वल सोळुंके, पोलीस शिपाई प्रमोद कराळे, उमंग मेहेर, किसन केंद्रे, अतुल कुटे, तुषार ठाकूर, ऋषिकेश करांडे तसेच वसई येथील आरपीएफचे पोलीस निरीक्षक पांडे, पोलीस हवालदार प्रकाश नोटियाल, सिटी दिनेश सिंग व लोहमार्ग मुंबई पोलीस आयुक्तालयातील सायबर सेल शाखेचे सपोनी मंगेश खाडे, पोलीस हवालदार विक्रम चावरेकर, पोलीस शिपाई अमोल अहिनवे या तपास पथकाने सदर कामगिरी केलेली आहे.